Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने शहरातून शोभायात्रा, आमदार संग्राम जगताप यांनी केले स्वागत. श्री सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने नगर शहरातील पानसरे गल्ली येथील पंचाचा वाडा मंडळाच्या वतीने शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेचे स्वागत अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या शोभायात्रेमध्ये महिला टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये फुगडी खेळण्यात दंग झाल्या होत्या. तसेच श्री स्वामी समर्थ बँड पथक आणि पारंपरिक पद्धतीने तालयोगी ढोल पथक या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन वाजत गाजत भव्य दिव्य शहरातून मिरवणूक काढण्यात आली. सदरची शोभायात्रा पानसरे गल्ली, अर्बन बँक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, MG road मार्गे चितळे रोड, घासगल्ली मार्गे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. नाभिक समाजाचे श्रद्धेचे स्थान संत सेना महाराज आहेत. समाज एकत्रित आणणे, त्यांच्या माध्यमातून कष्ट करणे आणि त्यातून उदरनिर्वाह करणे अशी सामाजिक संकल्पना होती. संत सेना महाराज यांनी चांगला विचार समाजाला दिला. आज देखील त्यांची प्रेरणा समाज घेत आहे. चांगल्या प्रकारे दिशा घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी नावलौकिक होऊन काम करत आहेत. श्री संत सेना महाराज यांचे विचार पुण्यतिथी निमित्ताने शोभायात्रा काढून त्यांना उजाळा देण्याचे काम या माध्यमातून केले जात असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. यावेळी बाळासाहेब भुजबळ, माऊली गायकवाड, बाबुराव तापकिरे, अनिल निकम, प्रभाकर साळुंखे, सुधाकर काशीद, बबन काशीद, आशिष तापकिरे, संदीप शिंदे, सुशील थोरात, संतोष शिंदे, सागर शेळके, रमेश बिडवे, सागर साळुंखे, सागर शिंदे, पप्पू तापकिरे, नानासाहेब शेळके आदींसह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्वच नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान हे संत सेना महाराज आहेत आणि खरं तर हे समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून कष्ट करणं आणि त्याच्यातनं खरं तर उदरनिर्वाह चालणं अशी वेगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामधले वेगवेगळे मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून असा संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं कुठेतरी त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आली आहे. मी पुण्यतिथीच्या निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
सालाबाद प्रमाणे संत सेना महाराज पुण्यतिथीचा उत्सव दरवर्षी आपण साजरा करतोच, परंतु या तरुण कार्यकर्ते एकत्र येऊन हा उत्सव भव्यदिव्य अशा स्वरूपात साजरा करण्याचं ठरलं होतं आणि त्या अनुषंगाने भव्यदिव्य असा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत. त्या निमित्तानं ढोल पथक, बँड पथक, भजनी मंडळ आणि महिला आणि माझ्या तरुण वर्गाचा यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये ही संत सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही साजरी करत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.